शेतकरी मित्रांनो, आपण इथं आता या बांधीने सोयाबीन पिकाच्या बाजूला आत्ताच बैल जे आणलेले आहेत चारण्यासाठी, तर आपण आपलं कुठलंही जनावर जे आहे, जसं बैल, गाय, म्हैस, कुठलंही जनावर, तर त्या पाळीव प्राण्यांना आपण ज्यावेळेस चारण्यासाठी नेतो तर शक्यतोवर आपण आपल्या बांधीने चारणे आवश्यक असते. कारण शेजाऱ्याच्या बांधीवर जर आपण गेलो आणि तिथं तणनाशक त्याने फवारले काय हे पूर्ण माहिती काढल्याशिवाय तुम्ही चारू शकत नाही आणि चारलं तर आपल्या प्राण्याला त्याची बाधा होऊ शकते. आणि चारताना जो दोर आहे हा दोर आपण जास्त दूर न ठेवता आपण आठ फुटापर्यंत ठेवायला हवा. कारण जास्त दूर जर आपण ठेवला तर त्या दोरमुळं, कासऱ्यामुळं आपला बैल आपल्या आटोक्यात लवकर येणार नाही आणि जर तो जास्त जवळ ठेवला तर तो म्हणजे त्याची मानसुद्धा गवतापर्यंत जाऊ शकत नाही. त्यासाठी आठ फुटापर्यंत ते आपण ठेवू शकतो आणि आपल्याला त्याचं कंट्रोलमध्ये, म्हणजे पीक जर खात असेल तर त्याला आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो, जसं आपण ब्रेक लावतो त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे आपण जनावर चारताना अशी काळजी एक तर तणनाशकाची घ्यावी लागते आणि दुसरी गोष्ट म्हणजे कासऱ्याची पण घ्यावी लागते आणि आपलं पीक, शेजाऱ्याचं पीक याला धोका नाही झाला पाहिजे हे पण आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर आता इथं बैल चारणं चालू आहे आणि बैल चारताना कासरे पण जवळ आहेत, कारण ते फक्त गवतच खात आहे आणि या शेतकऱ्याला परिपूर्ण माहिती आहे त्याची बांध असल्यामुळं की याच्यावर तणनाशक टाकलेलं नाही, त्यामुळं बैलाला कुठलाही धोका नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि बैलाला धोका होऊ नये यासाठी आपण चांगली काळजी करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असते. कारण आपल्या बैलाला जर आपण काळजी करत नसेल तर ते दगावू शकते. कारण सध्या पाण्या पावसाचे असतात दिवस, गवत भरपूर वाढलेलं आहे, त्यात सापसुद्धा असू शकतो, काहीही असू शकतो. आणि बाजूचा जो शेतकरी आहे त्याची इथं कपाशी आहे आणि या शेतकऱ्याची इथं सोयाबीन तूर आहे, तर त्या पण शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, कापसाच्या झाडाचे शेंडे नाही मारले पाहिजे, झाड उपटलं नाही पाहिजे आणि आपल्या स्वतःच्यासुद्धा पिकाची जसं तूर सोयाबीन आहे त्याची पण झाडं बैलांनी खाल्ली नाही पाहिजे, याची पण काळजी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे जर आपण चांगल्या प्रकारे नियोजन जर केलं तर आपले पिकही वाचते आणि जरा जनावरं पण सुद्धा चांगल्या प्रकारे आपण चारू शकतो. तर शक्यतोवर जास्त गवत उंच वाढण्यापेक्षा थोडं बारीक असताना जर चारलं तर जे अति वाढ झालेली आहे ते अति वाढ झाल्यामुळे त्या साप, विंचू असे कुठलेही प्राणी विषारी असू शकतात, त्यामुळं आपल्या बैलांना धोका होऊ शकतो, जनावरांना धोका होऊ शकतो. त्याच्यात आणि कवळं जर आपण गवत चारलं साधारण अर्ध्या फुटापर्यंत तर ते त्यांना आवडते, त्यांना पचनक्रिया चांगली होते आणि आपलं जनावर पण चांगल्या प्रकारे भरपेट खाऊ शकते ते आणि त्याच्यावर तेचसुद्धा येऊ शकते. तर अशा प्रकारे आपण आपला जनावर चारताना गवत कुठलं चारायचं, काय चारायचं याची पण काळजी घ्यावी लागते. आणि दुसरी गोष्ट, हे गांजर गवत जर असेल तर जनावरांना चारू नये, ते विषारी असते आणि ते बैल खात पण नाहीत, परंतु कधी गवताबरोबर गेलं तर त्यांना ढाळ लागण्याची शक्यता असते, त्यासाठी त्याची पण काळजी घ्यावी लागते. बांध साफसफाई करून, गांजर गवत काढून, पालव्या वगैरे काढून आपण याची स्वच्छता ठेवणे आवश्यक असते.